दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. परवापासून दिवाळीचं पर्व सुरू झालेलं आहे. सगळ्यांना शुभेच्छा. तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या ज्येष्ठांना, लाडक्या शेतकऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा. बळीराजाचं आलेलं संकट दूर हो आणि त्याच्या आयुष्यात देखील हा पाडवा सुखाचे, आनंदाचे, समृद्धीचे दिवस घेऊन येवो.
भाई सर,
भाऊबीजेच्या वाट बघत म्हणजे ते लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच, भाऊबीज मिळणार आणि लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार.
रोहित पवार रोहित पवारांचं म्हणणं आहे की आर एस एस वर बंदी घाला. ज्या पद्धतीने कर्नाटकमध्ये कर्नाटक सरकारने आर एस एस वर बंदी घातली, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कॉलेज आणि इतर ठिकाणी आर एस एसचे लोक घुसले आहेत, ते कुठेतरी कॉलेजमध्ये वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत.
खरं म्हणजे अ, अशा प्रकारचं वक्तव्य हे दुर्दैवी आहे आणि अ, अ, निषेधार्ह आहे. याची निंदा निषेध करावा तेवढा कमी आहे, कारण आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा एक अ, कडवट देशभक्त, राष्ट्रभक्त ही संघटना आहे आणि कधी जेव्हा आपत्ती संकट येतं त्यावेळेस आर एस एस ही संघटना धावून जाते.
या ठिकाणी मी मला मगाशी परमेश्वर कदम यांनी सुचवलं, याच वसाहतीमधला एक जवान शहीद झाला होता. काय नाव त्याचं? मुरली नाईक. मुरली नाईक हा देशाची सेवा करताना शहीद झाला आणि म्हणून आपण ठरवलंय की त्याच्या परिवाराचं देखील पुढे व्यवस्थित सगळं परिवाराला सहकार्य झालं पाहिजे, म्हणून याला त्याला एक व्यापारी दुकान देण्याचा देखील या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री महोदयांना या बाबतीमध्ये माहीत आहे आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की मुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे आमची जी काही टीम आहे आणि आमच्या मंत्रिमंडळातले सहकारी आहेत, या राज्याला पुढे नेण्याचं काम करायचं आहे, या राज्याला विकासाकडे नेण्याचं काम करायचं आहे, या राज्यातल्या लोकाभिमुख विकास ज्या कल्याणकारी योजना ज्या सुरू झालेल्या आहेत ते काही लोक या लाडक्या बहिणींच्या बाबतीमध्ये योजना बंद होणार, असं होणार, तसं होणार, विरोधक खोट्या अफवा पसरवतायत, परंतु तुम्ही त्यांच्यावर भरोसा ठेवू नका. तुमची लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. अजितदादा, आणि म्हणून आम्ही जे बोललोय ते आम्ही करणार. आता मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली जे पूर परिस्थितीमध्ये शेतकरी संकटात होते त्यांच्या बांधावर पण आम्ही लोक गेलो आणि बत्तीस हजार कोटीचं पॅकेज देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलाय.